नैवाती जायते ओष्टाम रोमाती न जायते. रोम म्हणजे मिशी. ज्याच्या ओठावर मिशी आली नाही अशी लेकरं नवरदेवाच्या पुढं नाचत होती. आक्रमण झालं, दाबनासारख्या ज्याच्या मिशा आहेत आता ते नाचायलेत. आता पुन्हा एक आक्रमण झालं, नवरदेव घोड्यावरून उतरून नाचायलाय. आता पुन्हा एक चौथं आक्रमण झालं, त्याच्या करवल्या सुद्धा नाचायल्यात. आता पुन्हा एक पाचवं आक्रमण झालं, त्याच्या सानिध्यात त्याच्या पाहुण्या राहुण्यातल्या इष्टमित्रातल्या महिला सुद्धा नाचायल्यात. प्रगती नाही राजो, प्रगती नाही.
धर्म तो नकळे काय झा
वा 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 वा, राजा आहे प्रमाणाचा. वा. वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकर आमच्या गावी कीर्तनाला यायचे आणि दिंडी प्रदक्षिणामध्ये फुगडीचा कार्यक्रम. महाराजांचं वय त्यावेळेला पंचावन्न असेल अक्षय महाराज. आणि एका महिलेला फुगडी खेळण्याची इच्छा झाली. महाराज म्हणले मी तुझ्यासोबत नाही खेळणार. मला त्यावेळेच पाठ होतं. प्रचंड भागवत पाठ करायचं महिलेनं. कोण म्हणते तुम्हाला भागवत नाही सांगायचं? तुम्ही सांगा ना, रामायण सांगा, कीर्तन सांगा, प्रवचन सांगा, आपला दर्जा सांभाळून सांभाळ सांगायचं. एक मन होती, ज्या स्त्रीच्या पायातली चप्पल सरळ आहे त्या स्त्रीकडे वक्रदृष्टीनं पाहत असताना हजारो वाघाचं बळ असलेल्या हरामखोराला विचार करावा लागेल. तिच्या चातुर, तिच्या चारित्र्याचा, तिच्या शिलाचा एक दर्जा एक अलौकिक असतो, अलौकिक असतो. सामान्य नाही तुम्ही. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. महिलांनी फुगडी पतीसोबत खेळायची, महिलांनी फुगडी भावासोबत खेळायची, बापासोबत खेळायची. कारण करद्वयाय जायते सलग्न पापायाम चेता सर्व स्थितेषु त्वचा भयस्थितुरंध्रा. शास्त्र आहे.
maharaj काय लिहून ठेवलं इतकं गोड. फ्रीज मधली घट्ट झालेलं लोणी विस्तवापशी ठेवलं की वितळणं त्याचा स्वभाव आहे. फ्रीज मध्ये ठेवलेलं घट्ट झालेलं लोणी विस्तवापशी ठेवलं की वितळणं त्याचा स्वभाव आहे. एकांत स्त्री आणि पुरुष आल्याच्या नंतर काम उत्पन्न होणं हाही निसर्गाचा स्वभाव आहे. maharaj त्याच्यासाठी तुकोबाराय व्हावं लागेल. जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसनो. एका अभंगातलं एक शेवटचं कडवं इतकं गोड होत. मालक म्हणले देहूतले, बाई तुला जर पतीच पाहिजे असेल, भ्रतार पाहिजे असेल तर काय नर थोडे त्या पृथ्वीवर. चला एक दहा मिनिटात पुरावा सांगतो, वेळ होऊन गेली आपली. अक्षय maharaj एक मुस्लिम समाजाचा त्यांचा धर्म प्रचारक होता, मुस्लिम समाजाचा धर्म प्रचारक. आणि त्याच्याकडे एक त्याची त्याच्या स्नानाची, त्याच्या त्या तीर्थाची, त्याच्या रोजच्या पाणी पिण्याची व्यवस्था, एक त्याच्यासाठी स्वतंत्र कुंड, बारव, एक विहीर होती. तिला मध्ये उतरायला पायऱ्या होत्या. मामा त्या मुस्लिम समाजाच्या धर्मप्रचारकाचं नाव आहे अनगड शाह नावाचा फकीर. फार मोठा फकीर तो. maharaj माझा माझा असं मत आहे, माझंच मत नाही, मोठ्यांचं असं मत आहे, दुसऱ्याला नाव ठेवल्याच्या नंतर आपला धर्म वरी जात नसतो. शेजाऱ्याला जर दहा क्विंटल तांदूळ झाले असतील तर आपण त्याच्या तांदळात म्हशी घातल्यावर आपले वाढतील का? आपल्याला बारा क्विंटल तांदूळ होण्यासाठी त्यानं काय मशागत केली करावं लागेल, तर आपली तांदूळ वाढतील का? त्याच्या तांदळात मशीन गाई घातल्यावर वाढेल? आपला धर्म उंच जाण्यासाठी आपल्या काय त्रुटी येतात ह्या दुरुस्त करणे, त्यावेळेला आपला धर्म उंच जाईल. maharaj धर्म उंच नेण्यासाठी धर्मातल्या लोकांचं अनुकरण गोड असावा. तंबाखू खाऊ नये, गुटखा खाऊ नये, बिड्या ओढू नये. हा भागवत चालू होतं. भागवत भागवत चालू असल्याच्या नंतर मग मध्ये भजन घेतलं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. भजन चालू होतं. आणि भजन चालू असताना महाराजांना अशी मांडी घातलेली, तुम्ही जसे बसले तसे पुढून तर आता भागवत असल्यामुळं पुढच्याला काही कळत नव्हतं, पण इकडच्यांना आणि इकडच्याला कळालं. महाराजाचं धोतर हालू लागलं. तर मी म्हणलं मांडी खाजवा, पोट खाजवा, कंबर खाजवा, डोकं खाजवा. आता कोणालाही गुदगुली होत असती ना, घामानं म्हणा कशानं, पण धोतर हालत होतं. आणि भजन चालू, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. काय महाराज, मी तर म्हणलो यानं कुठंच विद्या घेतली असली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ. भागवताच चुनान ते टरकल झटकून टाकले. भागवताच उतरल्या म्हणलं भडव्या तुला कोण्या नरकात टाका, यमाला सुद्धा विचार करावा लागेल. हरामखोरा, आणि तू भागवत ऐकणारे ते नरकालाच जातील. महाराज, धर्माचा प्रचार करणाऱ्या लोकांनी नियमाच्या चौकटी सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. आपण नाही व्यसन करायची महाराज, कारण आपल्या पाया पडते तो लोक, पाया पडतेत, आपल्या पाया पडतेत. काय दर्जा पाहते तो आपला? फक्त एकच दर्जा, गळ्यात तुळशीची माळ आहे आणि ज्ञानोबाराय तुकोबारायचं भजन करतो, म्हणून आमच्या पाया पडतेत लोक. म्हणून आम्ही नीतिमत्ता सांभाळायला पाहिजे. चला, मुस्लिम समाजाचा धर्मप्रचारक आहे, त्याच्या त्या आंघोळीच्या, त्याच्या त्या तीर्थामध्ये, त्याच्या त्या पाण्यामध्ये, त्याला न्याच म्हणतात, आणि त्याच्यामध्ये रामेश्वर शास्त्रीने उडी मारली. बलशाली होते रामेश्वर. रामेश्वर शास्त्री प्रचंड विद्वान होते, प्रवीण बुवा प्रचंड विद्वान होते. संस्कृतचा गाढा अभ्यास होता रामेश्वर. ती उगी पदवी नव्हती पत्रिका टाकलेली. हा, रामेश्वर शास्त्रीची पदवी ओरिजिनल होती. माझ्या लहानपणी माझा नुकताच जन्म झाला असेल त्यावेळेला maharashtra त तीन शास्त्री आले. जगन्नाथ अण्णा पवार, तुकाराम महाराज महामुनी आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर काशी विद्यापीठातून पुरेपूर मार्कानं पास होऊन येणारे maharashtraतले पहिले तीन शास्त्री. काय शास्त्री होते महाराज. अण्णांचं कीर्तन लोक ऐकत असतील नवल नाही, अण्णांचं कीर्तन दर्जेदार कीर्तनकार ऐकत होते हे नवल होतं. काय तुकोबरायर बोलायचे अण्णा. आरती शब्दावर एकदा ऐकील तर, ज्याची संसारात रती त्याची नसती आरती, ज्याची संसारात रती त्याची नसती आरती, ज्याची परमार्थात रती त्याची आरती, आरती तुकारामा. फार दिवसापूर्वी एक वाक्य ऐकील तुम्ही अण्णांचं. काय महात्म्य होते महाराज. रामेश्वर शास्त्री प्रचंड विद्वान महाराज. विद्वत्तेचं बळ झालं आणि काही गरज नव्हती त्या बारवात उडी टाकायची, तडेल दिवशी उडी टाकली. बरं सेवक होते त्या अनगडशहा फकीराचे, मना केलं तरी उडी टाकली. हे देखो भला काय तो, हे हिंदीत बोलत होत म्हातारं. हिरव्या रंगाचं धुडकं डोक्याला बांधलेलं, हिरव्या रंगाचीच लंगोटी होती. आता जर तुम्हाला अनगडशहा फकीर पाहायचे असतील तर माझ्या तुकोबरायच्या कीर्तनातला ओरिजिनल फोटो पहा. मंबाजी गोसावी आहेत, रामेश्वर शास्त्री आहेत, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हिरवे कपडे घातलेला अनगडशहा फकीर आहे. अहो तुकोबरायची घोंगडीची घडी करीत होता तो. काय विद्वत्ता असेल, काय दर्जा असेल त्या कीर्तनाचा, काय व्यासंग असेल त्या भक्तीचा. आणि उडी टाकल्याबरोबर शिष्याला विचारलं, कोण रे? म्हणले त्याला सांगितलं तरी ते ऐकले नाही. ठीक आहे म्हणले, पवत राय. म्हातारं म्हातारच होतं ते. ते काय दुसरं फकीर होतं काय दुकानात धुपन काढणार असं ते. अशी ती इस्त्यात अशी टाकली, असं फकीर होय ते. महाराज हा फकीर म्हणजे ब्रह्मवेत्याच्या अधिकाराचा होता. आपल्या भक्ती संप्रदायातल्या एका माणसाकडे भिक्षा मागायला गेलं तर पावणे तेराशे क्विंटल गहू टाकले होते तरी भरलं नव्हतं कटोर. सिद्ध फकीर आहे, ब्रह्मवेत्याच्या दर्जाचा फकीर येतो. तुकोबाराय येडे होते कोणाला असं जवळ बसू द्यायला. हा ते का आमच्यासारखे महाराज येतोय, दहा पाच हजाराचं पाकिट दिलं की चल तू या बनेली तू तो.